नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांनाच माझ्या आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमो नमः लिहायला विसरू नका. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला काय करावे आणि काय करू नये याविषयी आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, यावर्षी Kartik purnima 15 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टीची काळजी घेणं महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी काही कामे निषिद्ध असतात. जाणून घ्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नान कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने मनुष्य सर्व पापापासून मुक्त होतो आणि अनंत फळ मिळते. या दिवशी देवदीपावली देखील साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार Kartik purnima शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबरला आहे. एका दिवशीपासून सुरू झालेली तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला होता आणि देवांना त्यांच्या अत्याचारापासून मुक्त केले होते. या आनंदात देवाने दीप प्रज्वलित केले, यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुर वात लावली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर व देवळातही दिव्यांची आरसा करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायण आणि महादेवाच्या पूजेबरोबरच काही खास गोष्टीची काळजी घेणे महत्त्वाचे मानले जाते. तर ते जाणून घेऊया काय कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचे किंवा काय करू नये. मंडळी, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी किंवा कार्तिक पौर्णिमेनिमित्त सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे असे मानले जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीत दीपदान करा. शक्य नसल्यास मंदिरात दीपदान करावे. या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्रदेवाला अर्ध्या देणे किंवा अर्घ्य देणे शुभ मानले जाते. या दिवशी गायीचे दान करणे देखील पुण्यदायी मानले जाते. या दिवशी तुम्ही अन्न, गूळ आणि कपडे दान करू शकता. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चांदीची भांडे किंवा दूध दान करू नये. या शुभ दिवशी घरात अंधार ठेवू नये. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तामसिक अन्न ग्रहण करण्यास मनाई आहे. या महान सणाला ज्येष्ठांचा अपमान करणे टाळावे किंवा अपशब्द वापरू नये. या दिवशी गरीब, असहाय्य आणि गरजूंना रिकाम्या हाताने परत पाठवू नये. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान आणि धान्यदान करणे शुभ मानले जाते.
मंडळी, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणजेच 15 नोव्हेंबरला देवदिवाळी, दीपदान, पूजाविधी आणि पूजांचे शुभ मुहूर्त काय आहेत ते पण आपण जाणून घेऊया. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला देवदिवाळी साजरी केली जाते. या देवदिवाळी शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबरला आहे. या दिवशी लक्ष्मीनारायण आणि शिव यांची पूजा केली जाते. मंदिरामध्ये दीपदानही केले जाते. कार्तिक पौर्णिमा किंवा कार्तिक महिन्याची पौर्णिमा तिथी खूप खास मानली जाते. <clears throat> देव लोकात या दिवशी दीपोत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की देव देखील या दिवशी दीप प्रज्वलित करतात. या दिवशी देवी देवता पृथ्वीवर येतात आणि दिवाळीच्या दिवशी तुळशी विवाहाचे सर्व विधी पूर्ण करून तुळशीला मातेला निरोप दिला जातो. काशी म्हणजेच वाराणसीमध्ये दरवर्षी देवदिवाळी मोठ्या उत्साहात आणि धूमधडाक्यात साजरा केली जाते. देवदेवतांच्या स्वागतासाठी जागोजागी दिवे लावले जातात. या शुभ मुहूर्तावरती भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. तसेच घर, अंगण आणि मुख्य दरवाजावर दिवे लावले जातात. जाणून घेऊया आपण देवदिवाळी 2024ची नेमकी तारीख आणि पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे ते केव्हा आहे आणि त्याची पद्धत कशी आहे. मंडळी, ज्योतिषी भारत ज्ञान भूषण यांच्यानुसार कार्तिक महिन्याची शुक्ल पक्षांची पौर्णिमा 15 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 6 वाजून 21 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 16 नोव्हेंबर पहाटे 3 वाजता संपेल. अशा तऱ्हेने 15 नोव्हेंबरला देवदिवाळी साजरी केली जाते. दीपदान आणि पूजेसाठी जे शुभ मुहूर्त आहेत त्याचा पण आपण वेळ काळ पण पाहून घेऊया. या दिवशी लाभ मुहूर्त रात्री 8 वाजून 46 मिनिट ते 10 वाजून 26 मिनिटांनी या वेळेत आहे. तर प्रदोषकाल पूजेचे शुभ मुहूर्त सायंकाळी 5 वाजून 8 मिनिटांनी ते सायंकाळी 7 वाजून 47 मिनिटापर्यंत आहे. देव दीपावली 2024ची जी पूजाविधी आहे ते पण आपण जाणून घेऊया. देव दीपावलीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. आपल्याला शक्य असल्यास जाऊन जवळच्या पवित्र नदीत स्नान करावे. आसपास एखादी पवित्र नदी नसेल तर गंगेचे पाणी पाण्यात मिसळून घरीच आंघोळ करावे. त्यानंतर मातीच्या दिव्यात तेल आणि वात टाकून त्याचे दीपदान करावे. यावेळी भगवान विष्णूची पूजा करावी. संध्याकाळी मंदिरात जाऊन दीपदान करावे. यावेळी विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू चालिसा याचे पठण करावे. शिव आणि विष्णूच्या मंत्रांचा मनोभावे जप करावा. मंडळी, त्यादिवशी काही खालील मंत्रांचा जप करावा. ओम नमः शिवाय, ओम विष्णवे नमः, ओम सोमय नमः, ओम चांद चंद्रमशय नमः, ओम नारायण नमः. मंडळी, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी.